ओव्हररूल करू शकता, परंतु अडीचशे बॅरिस्टर्स, अरे अडीचशे लॉयर्स आणि विभाजनापूर्वीचे तीनशे एकोणनव्वद कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे एक्सपर्ट्स, दिग्गज, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शब्द न शब्द तपासून त्याला अंतिम स्वरूप दिलं आणि त्याच्यामध्ये राखीव जागांची तरतूद आली. हे तरतूद अशीच आलेली नाही, त्याला त्याच्या मागे प्रिन्सिपल आहे आणि that principle is based on the untouchability, की अस्पृश्यांना प्रतिनिधित्व हा पहिला भाग आहे त्या राखीव जागाचा. आणि म्हणून हे जे सांगतायत की याची प्रगती झाली त्याची झाली नाही म्हणून त्याला याचं बंद करा आणि त्याला द्या, हे चुकीचं आहे असं माझं स्वतःचं इंटरप्रिटेशन आहे. दुसरा भाग, राखीव जागाच्या संदर्भात बोलत असताना राखीव जागा ज्या आहेत आपल्याकडे, या राखीव जागाच्या संदर्भामध्ये अस्पृश्यता हा घटक आहेच. आणि तुम्ही जर फारसं इतिहासामध्ये मी पुन्हा जात नाही, फक्त काही दोन तीन घटनांचा मुद्दा म्हणून या ठिकाणी उल्लेख करतो. तो असा की एकोणीसशे एकोणीसच्या अगोदरच्या घटनामध्ये मी जात नाही. साऊथ बोरो कमिशन आलं आपल्याकडे, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऊथ बोरो कमिशनला आपली जी मागणी मांडली त्या मांडणीमध्ये बाबासाहेबांची दोन वाक्य आहेत, ते मी आपल्याला फक्त वाचून दाखवतो. बाबासाहेब आपल्या निवेदनामध्ये म्हणतात, a government for the people cannot be regarded as a good government unless it is also a government by the people. Low एक चांगलं सरकार ज्याला म्हणता येईल, हे सरकार कोणाचं असलं पाहिजे की unless it is a government by the people, लोकांचं राज्य असलं पाहिजे. आणि दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे, बाबासाहेब पुढे म्हणतात, a good government cannot be a substitute for a self government. Therefore he place he pleaded for the representation of the untouchable people in the public bodies. म्हणजे स्वतःचे लोकांचं प्रतिनिधित्व पब्लिक बॉडीजमध्ये असल्याशिवाय त्याला चांगलं सरकार म्हणता येऊ शकणार नाही. आणि प- पुढे बाबासाहेब म्हणतात, त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याच्या दोन ओळी, the untouchable classes must have their own men in the council to pi- to fight for the uh, redress of their grievances. The non-Brahmins as a class are subject to the social and intellectual domination of the Brahmins, Brahmin priesthood, and may therefore rightly advocate separate representation.
ब्राह्मण वर्गाच्या दबावाला नॉन ब्राह्मण लोक बळी पडतात, म्हणून त्यांचं स्वतःचं रिप्रेझेंटेशन हे असलं पाहिजे असं बाबासाहेब म्हणतात. आणि सकाळी सांगितल्याप्रमाणे मा माननीय तांगडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अनेक सुधारणा झाल्या त्याच्यामध्ये पुढे, की मग मॉन्टेगू चेम्सफर्ड आलं, राऊंड टेबल कॉन्फरन्स पहिली आली, दुसरी आली, तिसरी आल्या, याच्यामध्ये सुधारणा होत गेल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग मी आपल्याला नमूद करू इच्छितो तो असा आहे की हे तर झालंच, ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन पास झालं, मग आपल्याला जातीय निवाडा मिळाला वगैरे वगैरे सगळं झालं. पण महात्मा गांधींनी उपोषण केल्या सुरू केल्यानंतर बाबासाहेब मनमाडच्या सभेमध्ये म्हणाले होते, जे I P railway वर्कर्सच्या सभेमध्ये, की या समोरच्या खांबावर मला फाशी जरी दिली तरी माझ्या लोकांना मिळालेले अधिकार मी सोडणार नाही. परंतु बाबासाहेबांनी नंतर पुन्हा पॅक्टवर सही केली. का? त्याचे अनेक कारणं आहेत, त्याच्या तपशिलात मी जात नाही. परंतु बाबासाहेबांनी हा समंजसपणा दाखवला आणि पुणे करार केला. पुणे कराराचं महत्त्व या जजमेंटच्या दृष्टीने हे आहे की त्याच्यामध्ये क्लॉज जे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे क्लॉज आहेत, ते क्लॉज त्याच्यामध्ये आठवा महत्त्वाचा क्लॉज आहे. बाबासाहेब काय म्हणतात की inter alia requires that every endeavour shall be made to secure a fair representation of the depressed classes. योग्य ते प्रतिनिधित्व या डिप्रेस क्लासेसना मिळालं पाहिजे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे त्याच्यामध्ये, नववा पॉईंट आहे पुणे करारामध्ये, in every province out of the educational grant adequate sum shall be earmarked for providing educational facilities to the members of the depressed class. हा उपाय आहे जे आमच्या आमच्या समूहापैकी जे मागासलेले लोक आहेत आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या प्रगतीसाठी हा उपाय आहे ज्याच्यावरती फार कमी बोलल्या जातं, चर्चा केली जात नाही. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे एकोणीसशे चौतीसला सर्क्युलर निघालं, त्याच्यानंतर मग पुढे एकोणीसशे त्रेचाळीसला आठ पॉईंट तेहतीस, सेहेचाळीसला बारा साडेबारा टक्के वगैरे वगैरे अशा प्रकारचे पोस्ट मिळाल्या. चौवेचाळीसला पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप सुरू झाली आणि मग एकोणीसशे पन्नासलाच्या नंतर मग कॉन्स्टिट्यूशनमध्ये हा सगळा प्रकार आला. तर सांगायचा मुद्दा असा की ह्या ज्या राखीव जागाची जी तरतूद आहे की ज्याच्यामध्ये हे ज्या काही राखीव जागा मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये सब क्लासिफिकेशन करा म्हणतात माननीय न्यायमूर्ती साहेब, तर त्यांना आपण एक विचारलं पाहिजे की राखीव जागाची तरतुदीचा विचार करत असताना माननीय न्यायमूर्तींनी, सहाच्या सहा न्यायमूर्तींनी असं गव्हर्नमेंटच्या सॉलिसिटर जनरलला हे का विचारलं नाही की राखीव जागाच्या संदर्भातली ही केस आहे, वेगवेगळ्या प्रांतातली आहे, दविंदरच्या निमित्तानं त्यांच्या पुढे एक स्टेट जरी गेला असला तरी की राखीव जागाच्या प्रगतीचं आजपर्यंतचा काय अहवाल आहे, काय झालंय, हे केंद्र सरकारला का त्यांनी घेतलेलं नाही. आणि मित्र, त्याचं इंगित जे आहे, त्याचं गुपित जे आहे, त्याचा थोडा बहुत अभ्यास मी करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला असं दिसतंय की आपल्याला असं दिसतं की S C, S T, O B C यांच्या ज्या जागा आहेत, धर्मेंद्र प्रधान, अंजलीताईंनी सकाळी हा मुद्दा उपस्थित केला होता की राखीव जागा किती गेल्या, त्याचं उत्तर एक जुलै एकोणीसशे तेवीसच्या रामनाथ ठाकूर जनता दल युनायटेडचे खासदार होते, त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना धर्मेंद्र प्रधान यांनी एक जुलै एकोणीसशे तेवीसला उत्तर दिलेलं आहे. ते काय म्हणतात की पंचेचाळीस सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये चोपन्न हजार पाचशे बारा सँक्शन्ड पोस्ट आहेत आणि त्यातल्या रेग्युलर बावीस हजार चारशे बारा आहेत आणि S C S T O B सीच्या जवळपास सात हजार तेहतीस पोस्ट वॅकंट आहेत. दुसरा भाग, ते जितेंद्र सिंग जे आहेत, मिनिस्टर ऑफ स्टेट आहेत पी एम ओच्या ऑफिसमध्ये, त्यांनी असं सांगितलं लोकसभेमध्ये उत्तर देताना की railway, housing finance, urban affair, defence production, atomic energy याच्यामध्ये ओ बी सीच्या पंधरा हजार अठ्ठ्याऐंशी जागा, एस सीच्या चौदा हजार तीनशे सहासष्ट जागा, एस टीच्या बारा हजार सहाशे बारा जागा या भरल्या नाहीत, त्या अनेक दिवसापासून वॅकंट आहेत. आणि हे उत्तर आहे या जितेंद्र सिंगनी दिलेलं आहे, ते रक्षा खडसे जळगावच्या कपिल मनोज पाटील यांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे. डिफेन्स मिनिस्ट्री पुढे सांगते की ओबीसीच्या रिझर्व्ह वॅकन्सीज पुन्हा नव्यानं निर्माण झालेल्या तीन हजार तीनशे सदोतीस आहेत, सदुसष्ट आहेत, एस सीच्या तीन हजार तीनशे छप्पन आहेत, अठरा अठराशे चौऱ्याहत्तर एस टीच्या नव्यानं निर्माण झालेल्या पोस्ट या वॅकंट आहेत. आणि मोदी सरकार आल्यापासून केंद्र सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातील नोकऱ्यांच्या परिस्थितीबद्दल विचार केला तर दोन हजार तेवीस तेरा ते दोन हजार तेवीस या काळात एकूण सोळा लाख सत्तर हजार नोकऱ्या गेलेल्या आहेत.
याच्यामध्ये एस सी एस टीचं रिझर्वेशन देखील गेलेलं आहे. आणि एक शेवटची आकडेवारी आपल्या माहितीसाठी म्हणून देतो की ज्याला उच्च पदस्थ अधिकारी आपण असं म्हणतो, म दोन हजार अठरा ते तेवीसपर्यंत हे जे I A S, I P S आणि I F S ह्या ज्या सर्व्हिसेस आहेत, माननीय न्यायालयानं हे विचारलं नाही की राखीव जागाच्या वर्गीकरणाचा प्रश्न आहे तर या वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये सुद्धा या वर्गाचं प्रतिनिधित्व काय आहे. कारण त्याचं कारण असं आहे की दोन हजार अठरा ते तेवीसपर्यंत पाच वर्षाच्या काळात ज्या पोस्ट भरल्या, I A एसच्या अठराशे तेवीस भरल्या, त्याच्यात ओ बी सीच्या फक्त अठ्ठा दोनशे अठ्ठ्याऐंशी भरल्या, एस सीच्या एकशे चाळीस भरल्या आणि एस टीच्या अडुसष्ट भरल्या. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की ओ बी सीच्या पंधरा टक्के पोस्ट पंध सत्तावीस टक्केपैकी त्याचं प्रमाण येतं फक्त पंधरा टक्के पोस्ट भरलेले आहेत, बाकीच्या बारा टक्के पोस्ट रिकाम्या आहेत. त्याच्यानंतर एस सीच्या एस सीच्या पंधरा टक्के पंधरापैकी सात पॉईंट सदुसष्ट टक्के भरलेले आहेत, बाकीच्या रिकाम्या आहेत. आणि एस टीच्या साडेसात पर्सेंटेजपैकी फक्त तीन पॉईंट त्र्याहत्तर टक्के पोस्ट भरलेले आहेत. तीच गोष्ट I P एसची आहे. I P एसच्या चौदा शून्य तीन पोस्ट आहेत भरलेल्या, त्याच्यात ओ बी सीच्या दोनशे एकोणतीस, एस सीच्या एकशे तेवीस आणि एस टीच्या बासष्ट भरल्या. आणि I F एसमध्ये जे I P एसमध्ये जे प्रतिनिधित्व येतं ते प्रतिनिधित्व आहे ओ बी सीचं सोळा टक्के, एस सीचं आठ आठ टक्के आणि एस टीचं चार टक्के. आणि I F एसमध्ये तर अजूनच परिस्थिती भयानक आहे. ती परिस्थिती अशी आहे की जे ओ बी सी आहेत त्यांचं बावीस टक्के भरल्या, एस सीच्या आठ टक्के भरलेले आहेत आणि एस टीच्या साडेचार टक्के भरलेले आहेत. तर मित्रो, या प्रकारे राखीव जागा न भरण्याचं प्रचंड प्रमाण, मोठं प्रमाण वेगवेगळ्या विभागामध्ये असताना सुद्धा माननीय उच्च न्यायालय राखीव जागाचं वर्गीकरण करताना राखीव जागाची प्रगती खरोखर काय झालेली आहे आतापर्यंत याच्याबद्दल एक चकार शब्दही काढत नाही. तीच पर आमची परिस्थिती जी आहे तीच परिस्थिती आमची उद्योगधंद्यामध्ये आहे, आमचं बा भांडवली बा बा बाजारात आहे वगैरे वगैरे. त्याची सविस्तर डिटेल आकडेवारी माझ्याकडे आहे, परंतु वेळ वाचावा म्हणून मी ती थोडीशी बाजूला ठेवतो. आता हा जो भ्रमनिरास चाललेला आहे की मी जसं सुरुवातीला म्हणालो की महाराष्ट्रामध्ये माननीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेच दोन हजार तेवीसलाच एक कमिटी स्थापन करून टाकली, बार्टीला जबाबदारी दिली की बघा आपल्या इथं काय वर्गीकरण करता येतं वगैरे वगैरे. आणि त्या कमिटीनं अहवाल तयार केला. माननीय नवसा नवसागरे साहेबांनी त्याचा उल्लेख केला त्या कमिटीचा आणि असं सांगितलं की मागासवर्गीयांची लोकसंख्या किती आहे दोन हजार चारचा वगैरे वगैरे त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्या जजमेंटचा वगैरे. तर सांगायचा मुद्दा हा की ज्या विभागामध्ये, ज्या प्रांतामध्ये एखाद्या विशिष्ट समूहाची लोकसंख्या जर जास्त असेल तर त्या लोकसंख्येच्या सुशिक्षिताच्या प्रमाणानुसार त्या त्या राज्यामध्ये त्या त्या प्रवर्गाचं प्राबल्य असणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. कारण जो वर्ग शिकलेला आहे तो वर्ग हा पुढे जाणार हे गृहीत आहे. माननीय न्यायालयाने या बाबतीतला विचार केलेला नाही, ती त्रुटी या याच्यामध्ये आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामधल्या सदोतीस नंबरच्या कास्टमध्ये महार, मेहरा, तराळ, देगू, मेघ या ज्या शेड्यूल कास्टच्या जाती आहेत त्याची लोकसंख्या बासष्ट पॉईंट बावीस टक्के आहे. आमच्या मातंग बांधवांची संख्या एकोणीस टक्के आहे. ही दो दोन हजार अकराची अधिकृत आकडेवारी आहे वगैरे. आणि भंगी, चा चमार, च चर्मकार वगैरे बांधवांची संख्या दहा पॉईंट सत्त्याण्णव इतकी आहे. आता यांच्यातलं एज्युकेशनचं प्रमाण जर बघितलं तर एक गंमत अशी दिसते, वेगळं चित्र आपल्यासमोर उभं राहतं. दर दहा हजार लोकसंख्येच्या मागे, माफ करा मी जातींची नावं घेतोय डायरेक्ट, ढोर समाजाचे सगळ्यात जास्त ग्रॅज्युएट आहेत, नऊशे सव्वीस ग्रॅज्युएट दर दहा हजार लोकसंख्येच्या मागे. त्या समाजाच्या दर दहा हजार लोकसंख्येत ढोर समाजाचे नऊशे सव्वीस ग्रॅज्युएट्स आणि त्याच्यापेक्षा जास्त आहेत. खाटीक समाजाचे सहाशे त्र्याहत्तर आहेत, चर्मकार समाजाचे सहाशे चौसष्ट आहेत आणि महार समाजाचे पाचशे सत्याहत्तर ग्रॅज्युएट आहेत. मातंग समाजाचे फक्त दोनशे सतरा ग्रॅज्युएट आहेत आणि वाल्मिकी समाज म्हणून ज्यांची नोंद आहे त्यांचे दोनशे छत्तीस ग्रॅज्युएट आहेत दहा हजार लोकसंख्येच्या मागे. माझ्या म्हणण्याचा अर्थ हा आहे की लोकसंख्येचं प्रमाण आणि सुशिक्षितांचं प्रमाण काय आहे याचा विचार या न्याय प्रक्रियेमध्ये किंवा या न्यायालयाने केलेला नाही. आणि म्हणून मग शेवटी मा असं म्हणावं.